नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र आहे. लोकसभेनंतर आता अवघ्या काही दिवसांवर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. आगामी विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेला फटका या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. अनेक जणांची घरवापसी होत असल्याचं चित्र आहे. पिंपरी चिंचवडमधून मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 16 नगरसेवकांनी शनिवारी मोदी बागेत शरद पवार यांची भेट घेतली होती. दरम्यान आज पुन्हा एकदा विलास लांडेंच्या उपस्थितीमध्ये हे सर्वजण शरद पवार यांना भेटणार आहेत. 5 जुलै रोजी त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश होण्याची शक्यता आहे. हा राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान या नगरसेवकांच्या भेटीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. हल्ली मला रोज 2-3 तास काढावे लागतात. नवीन लोक पक्षात येणारे आहेत, त्यांना भेटायला नगरसेवकांनी आमची भेट घेतली. जे येणार आहेत त्यांचे आम्ही स्वागत करतो. नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्याचा आमचा प्रयत्न राहील, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.